अवैध पासष्ट इमारती संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विधानाचे उबाठाचे कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी केले स्वागत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळात पासष्ट इमारती संदर्भात महत्त्वाचे विधान केले की या इमारतींमध्ये राहणाऱ्या नागरिकांचा कुठलाही दोष नसून त्यांना बेघर होऊ देणार नाही, असे त्यांनी स्पष्टपणे सांगितले. त्याचबरोबर या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल आणि बोगस कागदपत्रे तयार करणाऱ्या अधिकाऱ्यांना तुरुंगात डांबल्याशिवाय राहणार नाही, अशी ग्वाहीही त्यांनी विधानमंडळाच्या सभेत बुधवारी दिली. याबाबत उबाठाचे कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी स्वागत करून मुख्यमंत्री देवेंद्र फडवणीस यांची स्तुती केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडवणीस यांच्या ठाम भूमिकेचे दीपेश म्हात्रे यांनी मनःपूर्वक स्वागत केले व त्यांचे विशेष आभार मानले आहे. अवैध बांधकामांचे बळी ठरलेल्या निष्पाप नागरिकांना न्याय मिळावा हीच दीपेश म्हात्रे यांची भूमिका होती आणि कायम आहे. मुख्यमंत्री यांनी विधानसभेत दिलेल्या आश्वासनाची तंतोतंत अंमलबजावणी करावी, अशी दीपेश म्हात्रे यांची अपेक्षा आहे.
आज विधानसभेमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डोंबिवलीतील पासष्ट इमारतींसंदर्भात आज वक्तव्य केलेलं आहे. पासष्ट इमारतींतील लोकांना बेघर होऊन देणार नाही असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. आज विधानसभेच्या अधिवेशनाचा शेवटचा दिवस होता. या शेवटच्या दिवशी का होईना पण आज डोंबिवलीतील पासष्ट इमारतींना दिलासा मिळालेला आहे. त्याबद्दल मी देवेंद्र फडणवीस साहेबांचे खूप खूप आभार मानतो. त्याचबरोबर त्यांनी अजून एक त्याच्यामध्ये घोषणा केली आहे की याचे जे खोटे कागदपत्र बनवणारे लोक आहेत आणि ज्यांनी लोकांची फसवणूक केली आहे त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांना जेलची हवा खायला पाठवणार आहे. पुढचं अधिवेशन यायच्या आधी देवेंद्र फडणवीस साहेब ह्या सर्व लोकांना ज्यांनी लोकांची फसवणूक केली आहे यांना जेलमध्ये टाकतील अशी अपेक्षा आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेबांकडनं आहे. परंतु आता तरी तात्पुरतं या पासष्ट इमारतीच्या लोकांना दिलासा मिळाला त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.